एकोणीस जानेवारीला सकाळी होणाऱ्या रेल्वे रोको आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर शेगाव लोहमार्ग पोलिसांनी मला नोटीस दिलेली आहे असल्या नोटिसांना मी कधी भीक घालत नाही मी या नोटीसांना घाबरत नाही कारण आंदोलन करणं सत्याग्रह करणं न्याय मागणं हा आमचा अधिकार आहे संविधानाने तो आम्हाला अधिकार दिलेला आहे सरकारने आमचं आंदोलन दाबण्यापेक्षा आमचा आवाज दाबण्यापेक्षा आम्हाला अशा नोटिसेस देण्यापेक्षा सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा द्या सोयाबीन कापसाला दरवाढ द्या पीक विमा द्या नुकसान भरपाई द्या येलो येलोमोजॅकची मदत द्या यातलं सरकारनं काहीच केलं नाही आणि उलट आंदोलन करणाऱ्या कार्यकर्त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न सरकार त्या ठिकाणी करत आहे असल्या नोटिसांची मला सवय आहे असल्या नोटीसास मला नेहमी येतात मी त्याला अजिबात त्याची पर्वा करत नाही सरकारनं किती आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला तरी आंदोलन होणार म्हणजे होणार